मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा या शहरामध्ये, लांजा नगरपंचायत हद्दीमध्ये तुमच्यासाठी सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी घेऊन आलो आहे. ह्या पूर्ण कोकणी घराची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही कोकणी घर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या ठिकाणी तुम्हाला घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. कोकणी घर या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही दाखवत असतो. तसेच ह्याचे पूर्ण डॉक्युमेंट हे आम्ही चेक केलेले असतात. पूर्ण व्यवहार हे पारदर्शक करून दिले जातात. तसेच पूर्ण माहिती ही सटीक आणि तंतोतंत खरी तुम्हाला या ठिकाणी पोहोचवली जाते. त्यामुळे तुम्ही न काळजी करता आमच्यासोबत हे पूर्ण व्यवहार या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा या शहरात. लांजा या तालुक्यात मुख्य शहरात नगरपंचायत हद्दीमध्ये हे सुंदर या ठिकाणी कोकणी घर तुमच्यासाठी खास उपलब्ध झालं आहे. मित्रांनो, आजचं आपलं हे कोकणी घर यामध्ये तुम्हाला सव्वा सहा गुंठ्यामध्ये हे सुंदर कोकणी घर या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर लोकेशनला पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये डांबराचा टच हे कोकणी घर आहे. या पूर्ण कोकणी घराला या ठिकाणी सव्वा सहा गुंठ्याला चिरा कंपाऊंड या ठिकाणी बांधलेला आहे. नगरपंचायत या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. तुम्हाला वेगळी या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल तुम्हाला करावी लागेल. मित्रांनो, पूर्ण सपाट आणि टेबल plot आहे, शेतीचा plot आहे आणि स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. तसेच मित्रांनो, दोन्ही बाजूला या ठिकाणी एंट्री आहे. एल आकाराचा डांबराचा टच या ठिकाणी तुम्हाला या plot ला मिळणार आहे. पाठी एक सुंदर अशी पडवी आहे, ज्या ठिकाणी तुम्ही चूल बनवू शकता. यामध्ये तुम्हाला दोन बेडरूम मिळणार आहेत. तसेच पाठी किचन मिळणार आहे, हॉल आहे. अतिशय सुंदर असं हे कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच पुढे कोकणी अंगण या ठिकाणी खळं तुम्हाला मिळणार आहे. आजूबाजूला पाहिलं तर आपल्या plot मध्ये तुम्हाला मोठमोठ्या नारळीची झाडं म्हणजेच माड या ठिकाणी मिळणार आहेत, लागते माड. तसेच तुम्हाला पेरू आणि इत्यादी झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. सुंदर असा परिसर आहे. मित्रांनो, लांजा बस डेपो आपल्या plot पासून फक्त एक ते सव्वा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण तालुक्याची मोठी बाजारपेठ या ठिकाणी तुम्हाला जवळपास या ठिकाणी मिळणार आहे. तसेच सातशे ते आठशे मीटरवर तुम्हाला या ठिकाणी मुंबई गोवा नॅशनल हायवे या ठिकाणी मिळणार आहे. मुंबई गोवा नॅशनल हायवेजवळ आणि एखाद्या तालुक्याच्या शहराजवळ तुम्ही जर एक कोकणी घर शोधत असाल तर नक्कीच तुम्हाला हे कोकणी घर आवडेल. या ठिकाणी तुम्हाला सर्व शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा ह्या तालुक्यात मिळणार आहेत. तालुक्याची मोठी बाजारपेठेत हे सुंदर असं कोकणी घर, तेही शेतीचा सातबारा असणारं हे कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मोठा परिसर आहे. आजूबाजूला तुम्ही या ठिकाणी सुंदर असं गार्डन बनवू शकता किंवा फळझाडे या ठिकाणी लावू शकता. असा परिसर आहे, मोठी जागा आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं हे कोकणी घर या ठिकाणी मिळणार आहे. थोडंफार या ठिकाणी तुम्हाला डागडुगी करावी लागेल, किरकोळ काम आहे, राहतं घर आहे, पेंटिंग करायला लागेल. अंतर्गत तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तेही तुम्ही करू शकता. सुंदर असं घर आहे आणि आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर सुंदर असं लोकेशन आणि कोकणी फील देणारं हे लोकेशन आहे. आजूबाजूला जी घरं आहेत ती कोकणी फील तुम्हाला या ठिकाणी देतील. जरी हे तालुक्याच्या शहरात असलं तरी तुम्हाला या ठिकाणी सुंदर असं वातावरण मिळणार आहे, शांत वातावरण या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या कोकणी घराचा विचार केला तर हे प्रॉपर कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, स्वतंत्र सातबारा असल्यामुळे, स्वतंत्र नकाशा असल्यामुळे आणि रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे सिंगल ओनर ही प्रॉपर्टी आहे. कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण ही जमीन खरेदी करण्यासाठी तुम्हाला येणार नाही. शेतीचा सातबारा आहे, तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणे गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत सव्वा सहा गुंठेमध्ये कोकणी घराची किंमत मालकाने या ठिकाणी पस्तीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच तडजोड करून या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तुम्हाला जर हे कोकणी घर आवडले असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. अत्यंत सुंदर असं नगरपंचायत हद्दीमध्ये लांजा शहरामध्ये तुम्हाला हे कोकणी घर मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कोकणी घर या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.